त्यापेक्षा मी काय म्हणतो, मॉम डॅडही इंडियात येणार आहेत तर तुम्ही सगळेच चला. तेवढाच सगळ्यांना चेंज. बरोबर ना कार्तिक? दिनेशने सजेस्ट केलं. ॲब्सोल्युटली राईट. या सगळ्यांना एका ब्रेकची गरज आहे दक्ष, खास करून दीक्षाला. कार्तिक सूचकपणे म्हणाला तशी दक्षने मान डोलावली. आता पुढे? दक्ष, मी ऑफिसला जातोय. जरा इकडच्या कामांवर नजर फिरवतो. कार्तिक नि तू थोड्या वेळात या. दिनेश म्हणाला. हो दादा, येतो. दक्ष म्हणाला. सगळ्यांचा निरोप घेऊन दिनेश ऑफिसला जायला निघाला. दक्ष नि कार्तिकही त्याच्यासोबत बाहेर गेले. दिनेश गेला तसा कार्तिक दक्षकडे वळला. दक्ष, दीक्षा कशी आहे? Not good. दक्ष, मला वाटतं आपण आपल्याला कामाला लागलं पाहिजे. तू दिल्लीला जाऊन येईपर्यंत मी सुरुवात करतो. आता हे काम काही करून फत्ते केलं पाहिजे. बरोबर बोललास तू. मला आता या प्रेशरमध्ये जगणं खरंच असह्य होतंय. या गोष्टीचा निकाल लावल्याशिवाय माझ्या मनाला चैन पडणार नाही. करूया आपण सगळं. Don't worry. हम्म. कार्तिक, मी काय म्हणतो? अनायसे दिनेश दादा आलाय आणि निवेदिता दीदीही इथेच आहे तर मी एकदा दादाशी बोलून घेतो. त्यांनी त्यांच्या नात्याला एक चान्स द्यायला हवा. त्याचे मॉम डॅड इंडियात परत येतायत तर पुढचं पाहता येईल. पण ते तयार होतील का? व्हायलाच हवेत. असं किती दिवस चालणार ना? मधल्यामध्ये या दोघांची गळचेपी होतेय. हो ना? बरं मी ऑफिसला जायला निघतो, तू जरा दीक्षाकडे बघ. कार्तिक म्हणाला. हो. दक्ष म्हणाला. त्याला फोन आला तसा कार्तिकला बाय करून तो बोलत आत निघून आला. दीक्षा बाल्कनीत बसली होती. काय चाललंय खरंच कळत नाहीये. कोण कुठला तो नितीन अचानक माझ्या आयुष्यात येतो काय? मी मूर्खासारखी मागचा पुढचा विचार न करता त्याच्यात प्रेमात पडते काय आणि या ट्रॅपमध्ये फसते काय? आणि सगळ्यात अजब गोष्ट तर ही आहे की जो माणूस कसल्याशा बदल्यापायी नितीनला पुढे करून मला या सगळ्यात अडकवतो तोच त्या सगळ्यातून बाहेरही काढतो. अजून काय काय होणं बाकी आहे बाप्पाच जाणे. पण एक मात्र खरं आहे, नितीनच्या चॅप्टरचा the end झालाय. त्यामुळे लवकरात लवकर मलाही पुढचा विचार करायला लागणार आहे. हा सगळा गुंता वाढण्याआधीच सोडवला पाहिजे. दीक्षा, असं खचून चालणार नाही. अजून चॅलेंजेस बाकी आहेत. विसरू नकोस, तू दक्षचं आव्हान स्वीकारलेस, त्यामुळे आता मागे हटायचं नाही. त्याला दाखवून दे तू काय करू शकतेस. दीक्षाने मनाशी पक्का निश्चय केला आणि उठून आत आली. ती आली त्याच वेळेस दक्षही रूममध्ये आला. दक्ष, मीही ऑफिसला येते उद्यापासून. दीक्षा म्हणाली. अगं पण. मी विचारलं नाहीये सांगते तुला. दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. Okay, as you wish. Daksh म्हणाला. त्यालाही तिचं म्हणणं पटत होतं. ती जितक्या लवकर रुटीन सुरू करेल तितक्या लवकर या सगळ्यातून बाहेर पडू शकणार होती. दक्ष. दीक्षाने हाक मारली. बोल. असं समजू नकोस की नितीनच्या मॅटरमध्ये तू मला मदत केलीस म्हणून मी मागचं सगळं विसरून जाईन. मी काहीही विसरले नाहीये. ना तुझं चॅलेंज ना माझं ध्येय. एक चॅप्टर संपलाय.
आता नव्या चॅप्टरसाठी सज्ज हो. दीक्षा त्याच्यावर नजर रोखत म्हणाली, पण तो आज शांतच होता. ती बाहेर निघून गेली. मला माहितीये दीक्षा, मी जे काही वागलोय तुझ्यासोबत ते असं सहजासहजी विसरणं शक्य नाहीये. ती गोष्ट, ते प्रश्न मलाही त्रास देतायत. मलाही जाणून घ्यायचं आहे सत्य काय आहे ते. कोण चूक कोण बरोबर तेही कळेलच. पण एक आहे, माझं मन खरंच मानत नाहीये की तू असं काही केलं असशील. तू वेगळी आहेस दीक्षा, खूप वेगळी. आणि कदाचित हे तुझं वेगळेपणच मला तुझ्याकडे खेचतंय. गेले काही दिवस ठरवूनही मी तुझा दुस्वास करू शकत नाहीये. सारखं स्वतःला समजावतोय. तुझ्यापासून लांब राहायचं पण शक्य होत नाहीये. का दीक्षा? प्रेमात पडलोय का मी तुझ्या? नाही. तसं असेल तर मला काळजीपूर्वक वागावं लागणार आहे. नाही दक्ष, तू असं नाही करू शकत. सत्य समोर यायलाच हवं आता. दक्ष विचारांच्या गर्तेत अडकला होता. दुसऱ्या दिवसापर्यंत सगळेच ऑलमोस्ट नॉर्मल झाले होते. तसंही जे झालं त्यावर चर्चा करून किंवा रडत बसून काहीही फायदा होणार नव्हता. दीक्षा रात्री उशिरा झोपली होती, त्यामुळे तिला सकाळी उठायला जरासा उशीर झाला होता. ती आंघोळ वगैरे आवरून आली तेव्हा दक्ष त्याचं आवरत होता. ती ती त्याच्या आसपास धावाधाव करत होती. एवढीच धावपळ होते तर लवकर उठावं माणसाने. दक्षने टोमणा मारला. मी काय तुझ्यासारखं अलार्म क्लॉक नाहीये 5च्या ठोक्याला उठून नाचायला. बाजूला हो, मला आवरायचंय. दीक्षा त्याला ढकलत म्हणाली. आधी मी इकडे आलोय, मी आधी आवरणार. दक्षनेही तिला ढकललं. दक्ष! ती ओरडली. दीक्षा! तोही ओरडला आणि आरशात स्वतःला निरखायला लागला. दीक्षा त्याचे नखरे पाहत बसली होती. अचानक तिच्या डोक्यात काहीतरी आलं. दक्ष, तुला सगळ्यात जास्त राग कशाचा येतो रे? दीक्षाने विचारलं तसं दक्षने संशयाने तिच्याकडे पाहिलं. असा पाहू नकोस बेडकासारखा, पडतील ते डोळे बाहेर एक दिवस. दीक्षा नाक मुरडत म्हणाली. सांग ना रे दक्ष. दीक्षाचा लाडीक आवाज ऐकून दक्षच्या डोक्यात सायरन वाजायला लागला. तुझ्या डोक्यात काय सुरू आहे दीक्षा? दक्ष तिच्याकडे एकटक पाहत होता. हे असंच असतं तुझं. सरळ काही बोलायचीच सोय नाहीये तुझ्याशी. खेकडा कुठला. वाकडाच अर्थ घेतोस नेहमी. दीक्षा फणकारून जायला निघाली तसं दक्षने पटकन तिला जवळ ओढलं. ओके, विचार चल, काय विचारत होतीस? दक्ष म्हणाला. काही नको. दीक्षाने तोंड वेंगाडलं. हं बायको. दक्षने तिचे गाल ओढले. विचार चल. हं. तर मला सांग, तुला सगळ्यात जास्त राग कसला येतो? म्हणजे बघ हां, जर मी तुझा ब्लेझर खराब केला तर तुला राग येईल? दीक्षाने अगदी प्रेमाने विचारलं. हॅ, माझ्याकडे एवढे ब्लेझर्स आहेत, मी दुसरा घालेन. मग जर मी तुझा टाय असा घेतला आणि कापून टाकला तर? दीक्षाने ड्रेसिंग टेबलवरची कात्री घेतली आणि त्याचा टाय कापून टाकला. तरीही मला राग नाही येणार, कारण माझ्याकडे टायही खूप आहेत. दक्ष शांतपणे म्हणाला. ओ, मग जर मी तुझे केस विस्कटले तर? दीक्षा त्याच्या केसांकडे हात नेत म्हणाली. नो हां, अजिबात नाही. केसांना हात लावायचा नाही, माझं डोकं सटकतं.
लांब, हात लांब. दक्ष तिच्या हातावर फटका मारत म्हणाला. मी फक्त विचारलं रे. मी थोडी ना लगेच तुझे हे असे केस विस्कटणार आहे. असं म्हणत दीक्षाने त्याचे सेट केलेले केस विस्कटले आणि ती हसायला लागली. दिशू यार, शिट, काय केलं हे? किती मेहनतीने मी सेट केलेले केस, हं? दक्ष चिडला. आता बस आवरत, मी चालले. दीक्षा त्याला वेडावून दाखवत पर्स घेऊन बाहेर पळून गेली. दीक्षा, इसका बदला लिया जाएगा. दक्ष मागून ओरडला. वाट बघ. दीक्षा दारापाशी येऊन त्याला वाकुल्या दाखवून गेली आणि दक्ष सरपडत कंगवा घेऊन केस सेट करायला लागला. दीक्षा हसतच गाडीत बसली आणि तिने गाडी स्टार्ट केली. घरापासून थोडंसंच अंतर गेली असेल की सिग्नलला ट्रॅफिक जाम होतं. तिने वैतागत गाडी बंद केली आणि शांतपणे गाणी ऐकत बसून राहिली. सहजच तिचं बाजूच्या गाडीकडे लक्ष गेलं आणि ती चमकली. ती परत आज तिला दिसली होती. पण आज ती एकटी नव्हती. सोबत कोणीतरी तरुणही होता. आता मात्र दीक्षाला राहवत नव्हतं. सिग्नल सुटला आणि तिची गाडी पुढे निघून गेली. दीक्षानेही तिच्या मागे गाडी पळवली. बराच वेळ दीक्षा तिला फॉलो करत होती. एके ठिकाणी तिची गाडी थांबली तशी दीक्षानेही काही अंतरावर गाडी थांबवली. ती मुलगी त्या तरुणासोबत खाली उतरली आणि दोघे बोलत उभे राहिले. दीक्षाही गाडी पार्क करून हळूच खाली उतरली आणि त्यांना दिसणार नाही अशी एका कोपऱ्यात उभी राहिली. ती त्या दिवशी मॉलमध्ये पण होती भाई, मी पाहिलं तिला, ती त्याला सांगत होती. I don't understand, तू का टेन्शन घेते एवढं? मी तुला आधीच सांगितलंय, मी तिचा ऑलरेडी बंदोबस्त केलाय. ती आपलं काहीही बिघडवू शकत नाही, तो म्हणाला. पण तिला खरं काय ते कळलं तर? तिने विचारलं. कसं कळेल खरं? कोण सांगणार? तू? त्याने विचारलं. भाई, ती चिडली. हे बघ, तू लवकरात लवकर इकडून बाहेर पडायचं बघ. मी ऑलरेडी तुझं लंडनचं तिकीट बुक केलंय. Just get away from this mess, तो तिला दरडावत म्हणाला. हो भाई, तिने त्याला बाय केलं आणि ती तिकडून गाडीत बसून निघाली. दीक्षाने त्यांचं सगळं बोलणं ऐकलं होतं. काय चाललंय हे सगळं? ही नक्की काहीतरी मोठा गेम खेळते माझ्यासोबत. दिवीला एकतर या दोघांनी मिळून गायब तरी केलंय किंवा अजून काहीतरी आहे जे हे माझ्यापासून लपवतायत. पण मी दीक्षा आहे. एकदा हिच्यावर विश्वास ठेवून मी घोडचूक केलीय. आता परत नाही. दिवीचा शोध तर मी लावूनच राहणार. मग इंडिया असो की लंडन की अमेरिका. दीक्षा पटकन गाडीत बसली आणि तिकडून निघाली. दक्ष ऑफिसला आला. आज पहिल्यांदा त्याला जरा उशीरच झाला होता. त्यामुळे तो वैतागला होता. त्याने आल्या आल्या दीक्षाला डेस्कवर कॉल केला, पण तिने फोन उचलला नाही. त्याला जरा आश्चर्यच वाटलं. वॉशरूममध्ये वगैरे गेली असेल असा विचार करून त्याने कामाला सुरुवात केली. त्याच्या केबिन डोअरवर नॉक झालं. Come in, दक्ष म्हणाला तसा कार्तिक आत आला. हे कार्तिक, बरं झालं आलास. लॉन्चच्या डेट्स फायनल करायच्या आहेत. या नितीनच्या नादात बराच वेळ वाया गेलाय. We have to focus now, Daksh म्हणाला. Yes, I know. दीक्षा आली की मी बोलून घेतो तिच्याशी, कार्तिक म्हणाला.
दीक्षा आली की म्हणजे? दक्षने विचारलं. अरे म्हणजे ती ऑफिसला आली की. मी तेच विचारणार होतो तुला. ती आज लेट येतेय का? कार्तिक म्हणाला तसा दक्ष चमकला. ती आली नाहीये अजून ऑफिसला. नाही? कसं शक्य आहे हे? ती तर माझ्या आधीच निघाली घरातून. दक्ष म्हणाला. रिअली? मग एव्हाना पोचायला हवी. कार्तिक म्हणाला तसं दक्षला जरासं टेन्शन आलं. त्याने लगेच फोन काढून तिचा नंबर डायल केला. बराच वेळ रिंग जात होती. शी, फोन का घेत नाहीये ही? दक्ष म्हणाला. ड्राईव्ह करत असेल मे बी. कार्तिक म्हणाला. मे बी? दक्ष म्हणाला, पण तो अस्वस्थ झाला होता हे कार्तिकच्या नजरेतून सुटलं नव्हतं. दक्षाचा फोन वाजला. दीक्षाचा फोन होता. दक्षने पहिल्या रिंगमध्येच फोन उचलला. दीक्षा, कुणीकडे आहेस? पोचते 5 मिनिटात, दीक्षाने सांगितलं आणि फोन कट केला. दक्षने खोल श्वास घेतला. दक्ष, कार्तिकने आवाज दिला. बोला. एक विचारू का? काय? नाही म्हणजे गेले काही दिवस पाहतोय मी, तू जरा जास्तच काळजी करतोयस दीक्षाची. काही खास कारण आहे का? कार्तिकने त्याच्यावर नजर रोखली. काहीही कार्तिक. सी, हे सगळं नितीनचं मॅटर सुरू होतं ना, हे सगळं त्याला दाखवणं गरजेचं होतं. रिअली? दीक्षाचं मला माहीत नाही दक्ष, पण तू जे वागत होतास त्यात मला कुठेही दिखावा जाणवला नाही. असं वाटत होतं तू जेन्युअली तिची काळजी करतोयस. कार्तिक त्याच्याकडे संशयाने पाहत होता. आताचंच बघ ना, हेच जर आधी कधी दीक्षा लेट झाली असती तर तू तांडव केला असतास आणि आज मात्र तू पॅनिक होतोयस. चक्कर क्या है बॉस? तिच्याशी का लग्न केलेस हे विसरलास का? मी काहीही विसरलो नाहीये कार्तिक. दक्ष जरा वैतागत म्हणाला. तेवढ्यात दीक्षा धावपळ करत पोचलीच आत. सॉरी सॉरी, ते मी. दीक्षा धापा टाकत होती. हे, are you okay? बस तू, हे घे पाणी पी. दक्ष म्हणाला तसा कार्तिक त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहायला लागला. Thanks, दीक्षा पाण्याचा ग्लास घेत म्हणाली. दक्षचं कार्तिककडे लक्ष गेलं. तो डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहत होता. ते Diksha, why are you late? Daksh आवाज चढवत म्हणाला. ट्रॅफिक होतं, दीक्षाने शांतपणे उत्तर दिलं. हो का? तुला जमलं ना नीट ड्राईव्ह करायला? नाहीतर ड्रायव्हर ठेवूया, दक्षने सांगितलं आणि परत कार्तिकवर कटाक्ष टाकला. आता तर बारीक डोळ्यांसोबत कपाळावर आट्याही पडल्या होत्या. दक्षने उसनं हसवून दाखवलं तसा कार्तिक नकारार्थी मान डोलावत बाहेर निघून गेला. दिवसभर ऑफिसमध्ये मीटिंग सुरू होत्या. नवीन प्रॉडक्ट लॉन्चची डेट जवळ आली होती, त्यामुळे सगळेच कामात गढले होते. दक्षला दिल्ली ऑफिसमधूनही कॉल येऊन गेलेला. तिकडे ॲन्युअल रिव्ह्यू मीटिंग होणार होती, ज्यासाठी दक्ष आणि कार्तिकचं तिकडे जाणं गरजेचं होतं. कार्तिक संध्याकाळी दक्षच्या केबिनमध्ये आला. दक्ष, त्याने दार उघडलं. ये ना, दक्षने बोलावलं तसा तो आत आला. तनुजशी बोलणं झाले माझं जस्ट. तो म्हणालाय नेक्स्ट वीकमध्ये मीटिंग अरेंज करू शकतो आपण. कार्तिक म्हणाला. हो, मीच त्याला दुपारी म्हटलं होतं सगळे चेक करून शेड्यूल कर म्हणून. कार्तिक, आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये जावं लागेल, दक्ष म्हणाला. No problem.
मी काय म्हणतो ते, आपण सगळेच गेलो तर? दक्षने विचारलं. सगळेच म्हणजे? म्हणजे सगळेच रे. अनायसे काका काकी येतायत इंडियात, त्यांनाही भेटता येईल. न्यू दीदी आणि दिनेश दादाचा इश्यूही सॉल्व्ह करता येईल. आई आणि दिव्याला चेंज मिळेल. आणि ते दीक्षाला पण जरा. दक्ष कार्तिककडे पाहत म्हणाला. आयडिया बुरी नाही आहे. घरी गेल्यावर बोल सगळ्यांशी, स्पेशली तुझ्या लाडक्या बायकोशी. कार्तिक मिश्किलपणे म्हणाला. कार्तिक, मी सांगितलं ना, तसं काही नाही. मग मी कुठे तसं काही म्हणालोय? लाडकीच आहे ना दीक्षा. आता बघ ना, तिच्यासाठी फालुदा अरेंज केलास, मेहंदी काढलीस, डान्स केलास, शॉपिंग केलंस, एवढं सगळं केल्यावर लाडकीच म्हणणार ना, दोडकी थोडी ना म्हणणार. कार्तिकने चिडवलं. कार्तिक, दक्ष वैतागून त्याच्याकडे पाहत म्हणाला. ओके ओके, तसं काही नाही. तू दीक्षाशी बोल आणि मला सांग, म्हणजे तिकीट्स अरेंज करतो. कार्तिक गालात हसत बाहेर निघून गेला. रात्री जेवताना दक्षनेच दिल्लीला जायचा विषय काढला. दक्ष, पण मी कशी येणार? I mean product launch आहे आणि त्याची तयारी. दीक्षा म्हणाली. मी अनुपशी बोललोय ऑलरेडी. तू आपल्या दिल्ली ऑफिसमधूनही काम करू शकतेस दीक्षा. सगळ्यांना जरा चेंज मिळेल आणि काका काकींनाही भेटता येईल. दक्ष म्हणाला. तुम्ही जा, मी घरी निघेन उद्या. निवेदिता म्हणाली. दीदी, असं नाही हां चालणार, तुलाही आमच्यासोबत यावंच लागेल. दक्ष म्हणाला. दक्ष, प्लीज अंडरस्टँड मी. दीदी, या ना आमच्यासोबत, तुम्ही आलात तर सगळ्यांना बरं वाटेल. दीक्षाने तिला आग्रह केला तशी ती नाईलाजाने तयार झाली. दक्षने लगेच कार्तिकला कॉल करून तिकीट्स बुक करायला सांगितली. आवराआवरी करून दीक्षा रूममध्ये आली तेव्हा दक्ष बाल्कनीत काम करत बसला होता. दीक्षा, आता पुढची पावलं लवकर टाकावी लागतील. दक्ष किंवा कार्तिककडून काही कळेल असं वाटत नाही. आई आणि दिव्याचा तर प्रश्नच येत नाही. नक्की काय गडबड आहे हे जर माहीत करून घ्यायचं असेल तर आता दक्षच्या फॅमिलीशी ओळख वाढवावी लागेल. त्याचे काका काकी आणि दिनेश दादा, त्यांच्याकडून काहीतरी हिंट नक्कीच मिळेल. येस दीक्षा, कामाला लागायला हवे. दीक्षा स्वतःशी विचार करत बेडवर आडवी झाली आणि तिने डोळे बंद केले. जरा वेळात तिच्या अगदी जवळ हालचाल जाणवली तसे तिने खाडकन डोळे उघडले आणि दक्षला एवढ्या जवळ पाहून जोरात ढकलून दिलं. आ आई ग! दक्ष धडपडत खाली पडला. अगं ए शूर्पणखे, केवढ्या जोरात ढकललंस? दक्ष कसाबसा बेडचा आधार घेत उठला. ढकलू नाही तर काय करू? काय करत होतास तू? दीक्षा टुणकन उठून बसली. मोबाईल घेत होतो पलीकडचा. मगाशी इकडेच विसरलो होतो. तुला काय वाटलं? दक्ष हात चोळत म्हणाला. मी ते म्हणजे तू एवढ्या जवळ होतास की मला वाटलं तू मला किस किस. दक्षचे डोळे मोठे झाले. बरी आहेस ना तू? I mean, जाणून बुजून लवंगी मिरची कोण खाईल? आपलंच तोंड पोळायचं. दक्ष तोंड वाकडं करत म्हणाला. दक्ष, दीक्षाने त्याच्या अंगावर उशी फेकली. आता यात ओरडायला काय झालं? हा म्हणजे आता तुलाच हवा असेल किस तर करतो बाबा. बघ हा, तूच म्हणालीस. माझ्या मनात असलं काही नाहीये. दक्ष तिच्या अगदी जवळ गेला तशी दीक्षा पटकन मागे सरकली. ए लांब राहा तू. दीक्षा बोटं नाचवत म्हणाली तसा तो हसायला लागला. काही करत नाहीये मी, नकोच किस वगैरे. काय आहे, एका स्टोरीमध्ये एक राजकुमारी बेडकाला किस करते आणि त्याचा राजकुमार होतो.
मी ऑलरेडी राजकुमारच आहे. उगाच तुला किस केल्यावर बेडूक बनायचो. दक्ष फिदी फिदी हसत सुटला. दक्ष, दुष्ट कुचकट. दीक्षाने चिडून बेडवरच्या सगळ्या उशा दक्षला फेकून मारल्या. तसा तो हसत बाहेर पळून गेला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.